नमस्कार मंडळी, मी सुमित पुसावळे. भूजलावर राज्याचे सर्वाधिक अवलंबित्व असल्याने जवळपास अठ्ठावीस हजार पाणीपुरवठा योजना या भूजल स्रोतावरच अवलंबून आहेत. अनेक गावे ही ऐतिहासिकदृष्ट्या टंचाईत दुष्काळग्रस्त भागाने ग्रासलेली आहेत. ही उणीव भरून काढण्याकरता नळ पाणी पुरवठा योजनांसाठी जलधाराची अधिक क्षमता असलेले भूजलाचे स्रोत निश्चित केलेले आहेत. या निश्चित केलेल्या स्रोतांची दीर्घकालीन शाश्वतता राहण्यासाठी स्रोतांचे बळकटीकरण करणे अत्यंत आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर सन दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये राज्याने या नळ पाणी पुरवठा योजना भूजलावर अवलंबून आहेत आणि जी गावे यापूर्वी टंचाईग्रस्त भागात येतात अशा एकूण तीन हजार दोनशे एकोणीस गावांमध्ये स्रोत शाश्वततेच्या उपाययोजना जशा जलधर पुनर्भरण शाफ्ट प्रणाली व पुनर्भरण शाफ्टसह ट्रेंच या हाती घेण्यात आलेल्या आहेत. याशिवाय राज्याने नाविन्यपूर्ण क्रॉसवेव्ह तंत्रज्ञानाद्वारे सद्यस्थितीत कोरड्या परंतु यापूर्वीच्या काळात जलधराची अधिक क्षमता असलेल्या नादुरुस्त विंधन विहिरी पुनर्भरणाचा कार्यक्रम हाती घेतलेला असून यासाठी दोन पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. थांबली पायपीट दूरवरी नाही हंडा डोक्यावरी, थांबली पायपीट दूरवरी नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.